नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिकेतील नेत्राच्या डोहाळे जेवणातील फोटो व्हायरल होत आहेत. झी मराठी वाहिनीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत लवकरच रंजक वळण येणार आहे. सध्या सोशल मीडियावर या मालिकेतील नेत्राच्या जीवनातील काही फोटो व्हायरल झाले आहेत. या मालिकेत अभिनेत्री तितीक्षा तावडे नेत्राची भूमिका साकारत आहेत. नेत्रा हे डोहाळ जेवणासाठी हिरव्या रंगाची साडी नेसली आहे. हिरव्या साडीवर नेत्राने पांढऱ्या व लाल फुलांच्या दागिन्यांचा साज केला आहे. नेत्राच्या डोहाळे जेवणातील फोटोंवर अभिनेत्री ऐश्वर्या नारकर यांनी प्रेमाचा वर्षाव केला आहे. काही दिवसांपूर्वी तितिक्षाने लग्नानंतरची पहिली मंगळागौर साजरी केली होती. आपल्याला नेत्राचे डोहाळ जेवणाचे हे फोटोज कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.